महाराष्ट्राच्या ग्रामीण विकास मंत्रालयाकडून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचा अन्याय ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि शरद पवार गटांचे आमदार आहेत त्या ठिकाणी होत आहे आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आमगाव विधानसभा क्षेत्रामध्ये या प्रकारचा अन्याय ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे झालेला आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये चार विधानसभा असतात त्या ठिकाणी तीन आमदार हे सत्ता पक्षाचे आहेत आणि आमगाव विधानसभामध्ये काँग्रेसचे आमदार असल्यामुळे पंतप्रधान ग्रामीण सडक योजना विभागातर्फे आताच एक निविदा काढण्यात आलेले आहे त्या निविदामध्ये अर्जुनी मोरगाव देवरी अर्जुनी मोरगाव गोंदिया आणि तिरोडा या तीन मतदारसंघामध्ये ग्रामीण रस्त्यांच्या विकासाकरिता निविदा काढल्या आहेत परंतु आमगाव मतदारसंघाकरिता कोणत्याही प्रकारचा फंड त्या ठिकाणी आलेला नाही आणि त्या आमगाव मतदारसंघामध्ये ग्रामीण रस्त्यांची हालत अत्यंत दयनीय आहे तरी त्या ठिकाणी ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे कोणत्याच प्रकारच्या निधी देण्यात आलेला नाही हा अन्याय सर्वस्त्रा ग्रामीण जनतेपैकी अन्याय आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षालाही ओट करणारे लोक राहतात परंतु अशा प्रकारचा अन्याय करून आमगाव विधानसभा क्षेत्रामध्ये ग्रामीण विकासाची हालत खराब करण्याचं काम ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे करण्यात आले आणि ह्या निविदा पंचवीस कोटीच्या वर अर्जुनी मुरगाव तिरोडा आणि गोंदिया मतदारसंघाला देण्यात आला परंतु आमगाव मतदारसंघामध्ये दयनीय स्थिती असताना या खुर्शीपारामध्ये लोकांना चिखलफेक आंदोलन केलं तरी त्या ठिकाणी एक रुपयाच्या कवडीच्या अनुदान या ठिकाणी देण्यात आलेलं नाही याच्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब था ठाकरे था गटातर्फे निषेध करण्यात आला